आज मी तुमच्यासोबत मिश्र डाळीचे आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मिक्स डाळी आपण वापरून इथे आप्पे बनवलेले आहेत, त्यामुळे हे पौष्टिक आहेत आणि खूपच चविष्ट होतात. सोबतच आपण या आप्प्यांबरोबर खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत, ज्यामुळे हे आप्पे अजूनही चविष्ट होतात. तर हे बघा किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे हे आप्पे झालेले आहेत. बाहेरून असे कुरकुरीत लागतात आणि आतून असे सॉफ्ट स्पॉन्जी असे हे आप्पे होतात. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेले आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कोणालाही सहज जमेल आणि एवढे सोपे तेवढे चविष्ट असे हे आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. याआधी मी तुमच्यासोबत आप्पे पात्र नवीन असताना ते वापरासाठी तयार कसं करायचं त्याची व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तो नक्की बघा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्ही सहज पाहू शकाल. तर इथे बघा मी घेतलेले आहेत तांदूळ. तर इथे आपल्याला तांदूळ कुठले घ्यायचे, जुने जे रेशनचे जाडे तांदूळ येतात ना ते घ्या. जुनेच तांदळाचा वापर करा, म्हणजे ज्याचा <clears throat> भात बनवल्यानंतर मोकळा मोकळा होतो अशा तांदळांचा आपल्याला वापर करायचा आहे. तर 1 कप मी घेतलेले आहेत तांदूळ. आता 1 कप तांदळासाठी आपल्याला लागणार आहे तिथे पाव कप घेतलेली आहे उडदाची डाळ, पाव कप मी मुगाची डाळ, किंवा तुम्ही अख्खे मुगाचाही वापर करू शकता, सालीवाल्या मुगाच्या डाळीचाही वापर करू शकता. पाव कप इथे मी घेतलेली आहे मसूरची डाळ. आता ही डाळी इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता किंवा कुठली एखादी डाळ जास्त आवडत ती जास्त घेऊ शकता. पाव कप घेतलेली आहे इथे चण्याची डाळ. टोटल आपण 1 कप चण्याची डाळ घेतलेली आहे. 4 डाळी पाव पाव कप म्हणून 1 कप होते. आणि पाव कप इथे पोहे घेतलेले आहेत, कांदा पोहे खाण्यासाठी घेतो ते पोहे. पोह्यामुळे आप्पे जे आहेत ना खूप सॉफ्ट होतात आतून. आता हे सर्व साहित्य आधी आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. जोपर्यंत त्याचं सफेद पाणी येत नाही, स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ मी धुवून घेते. चांगलं चोळून चोळून आपण हे तांदूळ आणि डाळी व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती असं काळपट असं पाणी आलेलं आहे. तर आता तांदूळ आपले धुवून झालेले आहेत. तर यामध्ये पाणी घालून आपल्याला हे तांदूळ आणि डाळ भिजत ठेवायची आहेत. तर पूर्ण व्यवस्थित डाळ आणि तांदूळ भिजतील एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. तर 3 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता कमीत कमी 5 ते 6 तास तरी याला भिजत ठेवा, म्हणजे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजले जातील, सॉफ्ट होतील. इतपत आपल्याला भिजून घ्यायचं आहे. तर आता डाळ आणि तांदूळ आपली मस्त भिजले गेलेले आहेत. बघू शकता एकदम मस्त असे फुलले गेलेले डाळ आणि तांदूळ छान असे फुलले गेलेले आहेत. आता याचं जे पाणी आहे ते मी पूर्ण काढून टाकते.
आता थंडीच्या दिवसात बनवतोय तरी पण हे आपण आंबवण्यासाठी काही वापरायचं नाही, आपले डाळ आणि तांदूळ व्यवस्थित आंबले जातील. तर त्यासाठी पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता बघा इथे मिक्सर जारमध्ये आपण हे यातलं थोडं थोडंसं मिश्रण घेऊन आपण याला एकदम बारीक वाटून घेणार आहोत. तर पाणी जास्त घालू नका, थोडंसंच पाणी घाला, कारण डाळ आणि डाळी तांदळामध्ये थोड्या प्रमाणात पाणी त्याचा अंश शोषलेला असतो, त्यामुळे ते एकदम पातळ होईल आणि आपल्याला हे मिश्रण पातळ नको आहे. बघा एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे, जेवढं शक्य होईल तेवढं बारीक तांदूळ आणि डाळ वाटून घ्यायचे आहेत, कारण एकत्र आहे त्यामुळे जर तुम्ही थोडा वेळच वाटला तर डाळीचे कण राहू शकतात. आता हे मोठ्या कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये तुम्ही काढून घ्या आणि शक्यतो स्टीलचा किंवा प्लास्टिकच्या भांड्यांचाच वापर करा, ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा वापर करू नका इथे पीठ फर्मंट करण्यासाठी, कारण ते त्यावर ते रिॲक्ट होऊ शकतं, त्यामुळे स्टीलचाच वापर करा शक्य असेल तर, किंवा प्लास्टिकचा डबा वगैरे वापरू शकता. आता सर्व मिश्रण आपलं चांगलं डाळ तांदूळ वाटून झाल्यानंतर चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. यामुळेच काय होतं, आपलं पीठ जे आहे हलकं होतं आणि लवकर आंबण्यास मदत होतं, लवकर फर्मंट होतं. त्यामुळे यामध्ये मेथीदाणे वगैरे घालण्याची काही गरज नाही, फक्त 5 मिनटं तुम्ही एका डायरेक्शनमध्ये व्यवस्थित फेटून घ्या. तर बघू शकता डाळ आणि तांदूळ मी मस्त असे फेटून घेते, हलकं होत चाललेलं आहे आणि इतपतच आपल्याला पातळ हवं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. आता मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालते मी, जास्त पाणी नाही, फक्त पाव कप एवढं पाणी घातलेलं आहे आणि ते परत आपण मिक्स करून घेणार आहोत आणि चांगलं परत फेटून घेणार आहोत. तर एक 2-3 मिनटं अजून फेटून घेते. जेवढं तुम्ही चांगलं फेटाल तेवढंच तुमचं पीठ जे आहे लवकर आंबून तयार होतं, त्यामुळे ही कृती करणं फार गरजेचं आहे. तर पिठाचा कलरही तुम्ही बघू शकता, थोडासा हलकासा असं लाईट झालेला आहे आणि पीठ असं छान असं हलकं झालेलं आहे. आता याला झाकून तुम्ही रात्रभर किंवा कमीत कमी 7-8 तास ठेवा. सकाळी करायचं असेल नाश्त्यासाठी तर रात्रभर नक्की ठेवून द्या. तर मी हे रात्रभर ठेवणार आहे, म्हणजे मला सकाळी नाश्त्याला आप्पे करता येतील. तर पीठ बघू शकता आपलं मस्त असं आंबलं गेलेलं आहे. यामध्ये आपण आंबवण्यासाठी काहीही घातलं नाही तरी मस्त असं फर्मण आपल्याला पीठ तयार झालेलं आहे. आता परत आपण याला फेटून घेऊया, म्हणजे जे फुललेलं आहे ते व्यवस्थित सेट होईल आपलं पीठ. यामध्ये तुम्हाला दही वगैरे काहीही घालायची गरज नाही आहे, फक्त मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही थोडा वेळ फेटून घ्या बघा आणि मला नक्की सांगा तुम्हाला ही कृती कशी वाटली. तर पीठ आपलं चांगलं एक जीव झालेलं आहे, मिक्स करून झालेलं आहे. चांगलं फेटून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालणार थोडंसं हलकंसं पाणी, कारण थोडंसं घट्ट वाटतंय मला हे पीठ, जास्त पाणी घालायचं नाही, फक्त पाव कप एवढं मी पाणी घातलेलं आहे अजून.
म्हणजे काय होईल, आपण जेव्हा आप्पे पात्रामध्ये हे मिश्रण घालू तेव्हा सहज हे पडलं पाहिजे पटकन. इतपत आपल्याला हे पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य ॲड करायचं आहे, ते म्हणजे मी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, सोबतच कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही भाज्याही घालू शकता, सिमला मिरची, गाजर हे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी हे फक्त एवढं साहित्य घालून झटपट असे आपण हे आप्पे बनवून घेऊया. तर चवीनुसार आता घालूया मीठ, गाजर, टोमॅटो तुम्हाला जे आवडेल ते यामध्ये तुम्ही घालू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून आपण हे फेटून घेणार आहोत. पण म्हणजे काय होईल, कांदा, मीठ, मिरची व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होतील, नाहीतर कुठेतरी गुठळा राहण्याची शक्यता असते का, म्हणून ते व्यवस्थित फेटून घेणं खूप गरजेचं आहे. तर मस्त असं मी व्यवस्थित फेटून घेते. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हे आप्पे पात्र मी गॅसवरती ठेवलेलं आहे. हे वापरासाठी तयार कसं करायचं त्याची मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता प्रत्येक पात्रामध्ये आपण थोडं थोडं तेल घातलेलं आहे आणि हे मिश्रण आपण यावरती थोडं थोडंसं घालून घेणार आहोत. तर बघू शकता थोडं थोडंसं मी भरून घेते, कारण हे फुलतात आणि खूप असं फुलून येतात वरपर्यंत. तर ह्याला झाकून आपण व्यवस्थित फुलेपर्यंत 1-2 मिनटं आपण हे वाफून घेणार आहोत. तर बघू शकता साईडला जे मिश्रण पडलं आहे ते थोडंसं असं डार्क कलर झालेलं आहे, म्हणजेच आपल्याला कळेल की आपले आप्पे जे आहेत खालूनही छान डार्क झालेले आहेत. तर ह्याला पलटून आपण दुसऱ्या साईडने तयार होण्यासाठी ठेवूया. कलर बघा किती छान आलेला आहे, मस्त कलर आलेला आहे आणि फुले पण किती छान आहेत बघा, गोल मटोल असे झालेले आहेत आपले आप्पे. जोपर्यंत व्यवस्थित कलर येत नाही तोपर्यंत याला पलटू नका. दोन्ही साईडने छान असे असं कलर थोडासा ये, आता वरच्या साईडने थोडासा हलकासा कलर येईल, जास्त डार्क कलर येणार नाही, कारण हे जे आप्पे आहेत आता वरच्या साईडने खालपर्यंत अशी डुबणार नाही, त्यामुळे थोडीशी वाफ लागेपर्यंत आपण हे वाफून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त दिसत आहेत, खरंच खूप सुंदर दिसत आहेत आणि तेवढेच चविष्ट असे हे आपले आप्पे तयार होतात. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर खालच्या साईडने बघू शकता हलका हलका कलर आलेला आहे. तर आता आपण हे आप्पे काढून घेऊया.
जास्त वेळ जर तुम्ही ठेवला तर ते कडक होऊ शकतात. तर हे आप्पे आता सहज निघतायत, त्यामुळे आपण काढून घेऊया. आणि बाकीचे आप्पेही मी याच पद्धतीने बनवून घेते. आता आप्पे तयार होत आहेत, मी दुसरे बनवत ठेवले, तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी मिक्सर जारमध्ये 1 कप ओलं खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप इथे फुटाणा डाळ घेतलेली आहे. यामुळे काय होतं, बाइंडिंग आणि टेस्ट खूप छान येते, टेक्स्चर खूप छान येतं चटणीला. आणि 2 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, जास्त घालायचे नाही आहेत, नाहीतर स्ट्रॉंग फ्लेवर येतो चटणीला. 2 हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे, देठासहितच घ्यायची, देठांची खूप छान टेस्ट येते. चवीनुसार घालूया मीठ आणि यामध्ये पाणी घालून आपण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं बारीक वाटा. डाळ असते ना, त्यामुळे डाळीमुळे जर तुम्ही जेवढं बारीक वाटाल तेवढंच चटणीला टेक्स्चर खूप छान येतं. अशी दाटसर अशी आपली चटणी तयार होते. अगदी रेस्टॉरंटसारखी चव हवी असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर चटणी आपली झाली आहे तयार. आता इथे तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर देऊ शकता. आप्पेही तयार आहेत. तर चटणी आणि आप्पे नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. यासाठी छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघू शकता बाहेरून मस्त असं खरपूस कलर आलेला आहे आणि आतून एकदम असे सॉफ्ट असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर गरमागरम संडे किंवा एव्हरीडे ब्रेकफास्टसाठी तुम्हाला बनवायचे असेल, मुलांच्या टिफिनसाठी द्यायचे असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. नक्की बनवा मिश्र डाळीचे पौष्टिक असे आप्पे.